नमस्कार, आराधना प्रॉपर्टीमध्ये मी अथर्व कुंटे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आज आपण कणकवली तालुक्यातील शिवडाव गावामध्ये आलोत. इथे आपण एक बावन्न गुंठ्याचा ॲग्रिकल्चर प्लॉट बघणार आहोत. तर तो प्लॉट बघण्याच्या आधी जर आमच्या आराधना प्रॉपर्टी यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओ शेअर पण करा. तर आपण आता आपला हा प्लॉट बघायला सुरू करूया. बघितलं तर आपल्याला दिसतंय डांबरी रस्त्याला लगतच आपला प्लॉट आहे. त्या बाजूला आपल्याला झाडाच्या बाजूला आपला एक नीस दिसेल. तसंच ह्या बाजूला बघितलं तर तिकडे पण आपला एक नीस आहेच. एक मोठं फ्रंटेज आपल्याला ह्या प्लॉटला मिळून जात आहे. तर आता आपण प्लॉट आतमधून कसा आहे तो बघायला सुरू करूया. प्लॉटमध्ये आपण आत एंट्री केली, आपल्याला दिसतोय पूर्णपणे टेबल स्वरूपाचा प्लॉट आहे. माती पण आहे दिसते आपल्याला. समोर त्या बाजूने आपल्याला जी जंगली झाडं दिसत आहेत मोठी, त्या लाईनने सरळ आपला खालीपर्यंत प्लॉट आहे. तसंच आपण जर बघितलं तर ह्या बाजूला पण आपल्याला जंगली झाडांची एक कुंपण दिसतंय पूर्ण. त्या लाईनने सरळ आपला मागेपर्यंत प्लॉट आहे. मागच्या बाजूला आपली काही बांबूची पण झाडं आहेत त्या प्लॉटमध्ये. पूर्णपणे आपल्याला रस्त्यालगत हा प्लॉट मिळणार आहे. सिंगल ओनर आणि क्लिअर टायटल ही प्रॉपर्टी आहे. तर प्लॉटच्या आपण बॅक साईड लावलं, आपलं बघितलं तर त्या बाजूला तिकडे आपल्याला मोठी झाडं दिसत आहेत. त्या लाईनने सरळ आपला प्लॉट चौकोनात इकडे एक नीस आहे, त्या नीसपर्यंत आला आणि तिथून खाली आपल्याला आयताकृती स्वरूपाचा हा प्लॉट मिळणार आहे. आणि खालच्या बाजूने पण आपल्याला एक रोड ॲक्सेस उपलब्ध आहे या प्लॉटसाठी. आपण इथे आपलं कोकणीवाडी फार्म हाऊस करू शकता किंवा लागवड पण करू शकता. तर आपण हा पूर्ण बावन्न गुंठ्याचा वर्ग एक ॲग्रिकल्चर प्लॉट बघितला आहे. जर हा प्लॉट आपल्याला खरेदी करायचा असेल तर पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याकडे शेतकरी दाखला असणं अत्यंत गरजेचं आहे. आणि सिंगल ओनर आणि क्लिअर टायटल प्रॉपर प्रॉपर्टी असल्यामुळे आपण हा प्लॉट जर घेण्यास इच्छुक असाल तर डिस्क्रिप्शनमध्ये आमचे नंबर आहेत, त्याच्यावर कॉन्टॅक्ट करून तुम्ही लवकरात लवकर आपली साईट व्हिजिट बुक करू शकता. तसंच या प्लॉटपासून जवळची जर तुम्ही ठिकाणं म्हणालात तर आपलं जे कणकवली शहर आहे आणि बाजारपेठ ती अगदी आपल्याला इथून तेरा किलोमीटरवर उपलब्ध आहे. रेल्वे स्टेशन पण आपल्याला साधारण बारा ते तेरा किलोमीटरवर आहेच. तसंच पूर्णपणे डांबरी रस्त्याला लगतच आपला हा प्लॉट आहे आणि शिवडावचं जे धरण आहे किंवा धबधबा आहे तो अगदी आपल्याला दोन ते अडीच किलोमीटरवर उपलब्ध आहे. तर ह्या प्लॉटची बावन्न गुंठे ॲग्रिकल्चर प्लॉटची जागा मालकांना जी अपेक्षित किंमत आहे ती चाळीस हजार रुपये प्रति गुंठा आहे. थोडंफार नक्की निगोशिएबल आहे. तर तुम्हाला हा प्लॉट घ्यायला इच्छा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये आमचा नंबर आहे, त्याच्यावर कॉन्टॅक्ट करून आपण लवकरात लवकर या प्लॉटची व्हिजिट बुक करा. तसंच आराधना प्रॉपर्टी आपला यूट्यूब चॅनल आहे, त्याला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक करा, कमेंट करा आणि तो शेअर पण करा. तसंच आराधना प्रॉपर्टीचं आमचं टेलिग्रामचं चॅनेल पण आहे, त्याची डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्याला जॉईंट व्हा, म्हणजे कोकणातल्या प्रॉपर्टीचे अपडेट आपल्याला वेळोवेळी त्याच्यावर मिळत राहते. धन्यवाद.